नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत एका खूप महत्त्वाच्या विषयावर, रक्तदान. रक्तदान हे आपण कृत्रिमरित्या बनवू शकत नाही, ते फक्त एका माणसाकडून दुसऱ्या माणसाला देऊ शकतो. म्हणूनच रक्तदानाला महादान म्हणतात. एका व्यक्तीने एकदा केलेले रक्तदान तीन वेगवेगळ्या रूपांचे प्राण वाचू शकते. अपघातातील जखमी, कर्करोगाचे रुग्ण, थॅलेसिमियाग्रस्त लहान मुले, बाळंतपणात रक्तस्राव झालेल्या माता यांना तुमच्या रक्ताची गरज असते. फक्त दहा ते पंधरा मिनिटात आणि तीनशे पन्नास मिली रक्त देऊन तुम्ही कोणाच्या तरी आयुष्याला नवसंजीवनी देऊ शकता. रक्तदान केल्याने तुमचे आरोग्यही चांगले राहते, नवीन रक्तपेशी तयार होतात, हृदय निरोगी राहते आणि तुम्हाला मोफत रक्तदान तपासणीही होते. काही समजुती चुकीच्या आहेत. रक्तदान केल्याने अशक्तपणा येतो, खरं नाही. फक्त तरुणच रक्तदान करू शकतात असंही नाही आहे. अठरा ते पासष्ट वयोगटातील कोणीही निरोगी व्यक्ती रक्तदान करू शकते. महिलाही अगदी सहज रक्तदान करू शकतात. मित्रांनो, तर तीन महिन्यांनी रक्तदान करणे पूर्णपणे सुरक्षित आहे. भारतात दरवर्षी सुमारे एक कोटी युनिट रक्ताची गरज असते, पण फक्त सत्तर ते ऐंशी लाख युनिटच मिळते. ही तूट आपण सर्वांनी मिळून भरायला हवी. तर उद्यापासून नाही, आजच ठरवा, जवळच्या रक्तपेढीला जा आणि रक्तदान शिबिरात सहभागी व्हा. एक थेंब रक्तदान कोणाचे तरी पूर्ण आयुष्य वाचवू शकते. रक्तदान करा, जीवनदान द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
नाही नाही, एका वेळी एकच घ्या. थांबा.